ज्या मातीला चरण रज लागले असतील त्यांच्या समाधीचं दर्शन आपल्याला घडत आहे त्यांच्या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये, आणि त्या ठिकाणी भजन करायला मिळत आहे. याच्यापेक्षा जगातलं मोठं दुसरं आश्चर्य कोणतं असेल? आश्चर्य नाही, लक्षात घ्या. आणि म्हणून भव्य आणि दिव्य स्वरूपाचा सुरू असलेला हा अखंड हरिनाम सप्ताह गंगागिरी बाबांच्या काळापासून संघर्ष आहे, संघर्ष केला असं म्हणतात. आपण सर्वांनी ऐकलं की सद्गुरू गंगागिरी महाराज झोपडी पेटून द्यायचे. का बरं? कडकडीत वैराग्य. मी मगाशी सांगितलं की बोल बोलता वाटे सोपं, बोलणं सोपं आहे. वैराग्याचं सोंग आणणं आणि सोपं वाटतं, परंतु ते करणं खूप, ते आचरणात आणणं खूप अवघड आहे. आणि म्हणून गंगागिरी महाराजांचं कडकडीत वैराग्य. गंगागिरी महाराजांनी काय करावं? झोपडी पेटून द्यावी, पंढरपूरला जावं, वारी झाल्यानंतर पुन्हा नवीन झोपडी बांधावी. हा संघर्ष होता, हे वैराग्य होतं. आणि तेच वैराग्य गुरुवर्य ब्रह्मलीन संत सद्गुरू नारायणगिरीजी महाराज आणि गुरुवर्य महंत रामगिरीजी महाराजांमध्ये त्या उपस्थित आहे, लक्षात. तेच गंगागिरी महाराज, पुन्हा नारायणगिरी महाराज आले, तेच नारायणगिरी महाराज आणि त्या ठिकाणी सद्गुरू रामगिरी महाराज झाले. आणि कडकडीत वैराग्य संघर्ष आहे, लक्षात घ्या. साधन आहे, अनुभव आहे. अनुभव आले अंगात या जगात येत तसे याप्रमाणे गंगागिरी महाराजांनी काय करावं? झोपडी पेटून द्यावी. एका मिनिटाचं भजन आहे. पेटून दिली झोपडी बाबांनी, पेटून दिली झोपडी बाबांनी, आली पंढरपूरची वारी. ए गंगागिरी बाबा गंगागिरी, गंगागिरी बाबा गंगागिरी, हा टाळी मार
गंगागिरी बाबा गंगागिरी, गंगागिरी बाबा गंगागिरी,
पेटून दिली झोपडी बाबांनी, पेटून दिली झोपडी बाबांनी, आली पंढरपूरची वारी. गंगागिरी बाबा गंगागिरी, गंगागिरी बाबा गंगागिरी, हा
गंगागिरी बाबा गंगागिरी, गंगागिरी बाबा गंगागिरी,
हरिगिरी नाथगिरी सोमेश्वर गिरी नारायणगिरी, हा
हरिगिरी नाथगिरी सोमेश्वरगिरी नारायणगिरी,
हरिगिरी नाथगिरी सोमेश्वर गिरी नारायणगिरी,
हरिगिरी नाथगिरी सोमेश्वरगिरी नारायणगिरी,
सद्गुरु माझे रामगिरी, सद्गुरु माझे रामगिरी, गंगागिरी बाबा गंगागिरी, हा
गंगागिरी बाबा गंगागिरी, गंगागिरी बाबा गंगागिरी, गंगागिरी बाबा गंगागिरी, गंगागिरी बाबा गंगागिरी.
सायुजता समीपता सलोकता स्वरूपता,
समीपता सलोकता समीपता,
सायुजता समीपता सलोकता स्वरूपता
सलोकता सलोकता समीपता.
चारी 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 मुक्ती बरोबरी, चारी मुक्ती बरोबरी. गंगागिरी बाबा गंगागिरी, गंगागिरी बाबा गंगागिरी, गंगागिरी बाबा गंगागिरी. हा
गंगागिरी बाबा गंगागिरी, गंगागिरी बाबा गंगागिरी, गंगागिरी बाबा गंगागिरी, गंगागिरी बाबा गंगागिरी.
विठ्ठल विठ्ठल जय हरी जय विठ्ठल विठ्ठल जय हरी.
विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी.
गंगागिरी बाबा गंगागिरी, गंगागिरी बाबा गंगागिरी,
गंगागिरी बाबा गंगागिरी, गंगागिरी बाबा गंगागिरी,
गंगागिरी बाबा गंगागिरी, गंगागिरी बाबा गंगागिरी. हा
गंगागिरी बाबा गंगागिरी, गंगागिरी बाबा गंगागिरी.
सद्गुरु गंगागिरी महाराज, सद्गुरु नारायण महाराज की, सद्गुरु रामगिरी महाराज की. अशा संत महात्म्यांच्या छत्रछायेखाली तुम्ही आम्ही परमार्थ करतो. ज्यांनी संघर्ष केला, साधना केली, तपश्चर्या केली आणि त्यातून आणि त्या ठिकाणी अनुभव प्राप्त केला. आणि हा अनुभव ज्यांना आहे त्यांच्याजवळ तो भगवान परमात्मा राहतो. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात की ज्याचा असा अनुभव आहे, काय अनुभव आहे की जगामध्ये या बाकीच्या गोष्टी मिथ्या आहे, परंतु एकमेव भगवान परमात्मा इथं सत्य आहे आणि तो सत्य परमात्मा प्राप्त करणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे. आणि तो अनुभव ज्यांना आहे असा भगवान परमात्मा त्या साधू संतांजवळ राहतो, त्यांच्याजवळ देव राहतो. कोणाजवळ? ऐसा ज्याचा अनुभव विश्वदेव सत्यत्वे, असा ज्यांचा अनुभव आहे त्यांच्याजवळ भगवान परमात्मा राहतो. देवतया जवळ असे. मग त्यांच्याजवळ राहिल्यानंतर त्याचा फायदा काय? त्याचा फायदा हा आहे की त्यांच्या चरणावरती नुसतं मस्तक ठेवलं तरी पापाचं क्षालन होतं, पाप नाहीसं होतं. अभंगाच्या दुसऱ्या चरणात
देवा तया तया देवतया जवळियासे, देवतया जवळियासे.
देवा
हो देवा तया देवा तया देवतया जवळी असे, देवतया जवळी असे. पापनासे दरुषणे, पापनासे दरुषणे, पापनासे दरुषणे, पापनासे दरुषणे. देवा तया देवा तया देवतया जवळी असे, देवतया जवळी असे.
नाहीसं होतं पाप. पापात पाप नाहीसं हो प्रत्येकाला वाटतं, पुण्य पदरात पडावं प्रत्येकाला वाटतं. मग संत महात्म्यांचं दर्शन की ज्यांना अनुभव आहे, तो परमपिता भगवान परमात्मा सत्य आहे, हा अनुभव ज्यांच्या ज्यांच्यामध्ये आहे त्यांचं दर्शन केलं तर पापाचा नाश होतो. आणखीन काम काम क्रोधा नाही चाली, भूते झाली समता, समदृष्टी प्राप्त होते. काम क्रोधादी विकार त्या ठिकाणी चाल करत नाही. आणि जगद्गुरु तुकोबाराय सांगतात की भेदाभेद भेद राहत नाही, भेद भेदाभेद राहत नाही, समदृष्टी सर्वत्र होते. मग हे समजते वासुदेव ऐसा प्रचिती रसाचा ओतला भावो, म्हणून भक्ता माझी मी राहो ज्ञानिया तोची. सगळं विश्व त्या चराचर चर चराचर हे भगवंतानं भरलेलं आहे. एकच भगवान परमात्मा. देव नटला नाना परी, देव नटला नाना परी,
देव नटला नाना परी, देव नटला नाना परी,
देव नटला नाना परी, देव नटला नाना परी,
परी.
करुणी उरला चराचरी, करुणी उरला
भरुनी उरला चराचरी,
देव नटला नाना परी, देव नटला नाना परी, देव नटला नाना परी, देव नटला नाना परी.
जय हो. हरी देव नटला नाना परी, नाना परी, देव नटला नाना परी, नाना परी.
हे माझं आहे ते तुझं आहे, कुठलाही भेद शिल्लक राहत नाही, समदृष्टी प्राप्त होते. कशामुळं? संत महात्म्यांच्या दर्शनामुळं पापाचं क्षालन होतं, काम क्रोधादी विकार नाहीसे होतात, चाल करत नाही, भेद खंडित होतो, वाद होत नाही, संवाद होतो, त्यांच्याजवळ तो परमात्मा राहतो. अशा अर्थाचा अभंग सेवेसाठी या ठिकाणी निवडला. एकशे सत्याहत्तरावा अखंड हरिनाम सप्ताह भव्य दिव्य स्वरूपाचा या ठिकाणी पार पडत असताना मद पामर आहे काय थोरपण याप्रमाणे या ठिकाणी आणि गुरुवारी महाराजांच्या आज्ञेतून या ठिकाणी माझ्यापर्यंत ही सेवा आली. जे काही बरोबर योग्य वाटलं असेल ते कोणाचं नाही तर सद्गुरू गुरुवारी महाराजांचाच कृपाप्रसाद आहे. जे काही चुकीचं वाटलं असेल तो माझ्या बुद्धीचा वाणीचा दोष आहे. अभंगाचं चिंतन असंच असेल असं काही नाही. याच अभंगावरती आणखीनही काही मोठं चिंतन होऊ शकतं. सद्गुरूंनी जसं काही सुचवलं बोलण्याचा या ठिकाणी प्रामाणिक प्रयत्न केला. विठोबा रखुमाई
कुमार
कुमार जय विठोबा रखुमाई
हा विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई. हरी जय जय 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 विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई
जय जय विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई जय विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल.
हरी विठ्ठल.
श्री ज्ञानदेव होता सद्गुरु गंगागिरी महाराज की, सद्गुरु नारायणगिरी महाराज, पंढरीनाथ भगवान, बोला रे भाई सब संतन की जय.
तुकाराम पंढरीनाथ की जय, महाराज की जय, की जय, की जय.
विठोबा रखुमाई.